रेंदाळच्या दोघांची कोल्हापूर पोलीस दलात निवड. रेंदाळ तालुका हातकणंगले येथील सामान्य कुटुंबात राहणारे मध्यमवर्गीय परिस्थिती असणाऱ्या दोघांची महाराष्ट्र पोलीस दलात निवड झाली आहे. शब्बीर हरुण मुजावर व जुबेर खाजुद्दीन मुजावर या दोघांनी अथक प्रयत्नातून कोल्हापूर पोलीस दलाला गवसणी घातली आहे.
जुबेर मुजावर यांचे वडील शेतकरी आहेत. जुबेरला पहिल्यापासून पोलीस दलात जाण्याची इच्छा होती. त्याने स्वतःच्या कर्तृत्वावर आई वडिलांच्या मार्गदर्शनानं पोलीस पदाला गवसणी घातली. शब्बीर मुजावर यांचे वडील यंत्रमाग कामगार आहेत. शब्बीर याला सिंधुदुर्ग पोलीस दलातील आमिर मुजावर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. या दोघांच्या निवडीनंतर गावात विविध स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. एका सामान्य शेतकरी व यंत्रमाग कामगारांची मुलंही पोलीस दलात निवड झाल्यानं गावातील तरुण वर्गासमोर आदर्शवत ठरली आहेत. त्यांच्या निवडीनंतर गावातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली, तसेच सत्कार करण्यात आला.
माझं नाव शब्बीर हारून मुजावर, राहणार रेंदाळ. माझी 2024मध्ये कोल्हापूर जिल्हा पोलीस यापैकी निवड झालेली आहे. माझा प्रवास 2019मध्ये सुरुवात झाली. मी प्रथम आर्मीमध्ये जाण्याचे स्वप्न होते. दोन आर्मीची भरती दिली, त्यामुळे मला काय यश आले नाही. त्यानंतर लॉकडाऊन पडले. त्यानंतर मी न खचून जाता आणि सुरुवात केली. त्यानंतर मुंबई पोलीस या ठिकाणी भरती दिली, त्यामुळे एका मार्कामुळे मला वेटिंगला राहावे लागले. त्यानंतर न खचता माझ्या आईबाबांनी मला सहकार्य करून आणि जिद्दीने लढण्याची ताकद दिली. त्यानंतर मी 2024मध्ये कोल्हापूर या ठिकाणी फॉर्म भरला आणि येथे माझे सिलेक्शन झाले. यामागे माझा भाऊ आमिर मुजावर यांनी मला खूप सहकार्य केले, तसेच माझे मित्रमंडळ यांनीही सहकार्य केले, त्यांचे मनापासून आभार.
यावेळी अतुल दैव, सचिन बडवे, दीपक बिचकर, समीर मानकापुरे, शशिकांत कागलकर, इमाम मुजावर, सद्दाम कुर्णे, मुनीर मुजावर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.